सगळ्यांना जय शिवराय. सगळ्या शेतकरी बांधवांना जय शिवराय. आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि विविध शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, दिव्यांगांच्या प्रश्नासाठी माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी हे उपोषणाला बसले. सरकार त्यांच्या मागण्याची दखल घेत नाही, म्हणजेच शेतकऱ्यांच्या न्यायाची, कर्जमाफीची दखल घेत नाही, म्हणून त्यांच्या वतीनं, बच्चूभाऊंच्या वतीनं आणि सगळ्या शेतकरी संघटनेच्या वतीनं पंधरा जून रोजी राज्यभरात चक्काजाम करण्याचं त्यांनी आयोजित केले. त्याला सगळ्या बांधवांनी, या राज्यातल्या शेतकरी बांधवांनी शांततेत मोठ्या प्रमाणात कर्जमाफीसाठी सगळ्या शेतकऱ्यांनी पाठिंबा द्यावा ही सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो. आपण आपले जे रास्ता रोकोचे चक्काजामचे शांततेत करायचे ते स्पॉट ठरवा. आमचा गोदापट्ट्यातला पैठण फाटा शहागड इथं ठरलाय. गोदापट्ट्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांनी जात पात धर्म सगळं सोडून शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी व्हावी म्हणून सगळ्या शेतकरी बांधवांनी गोदापट्ट्यातल्या पैठण फाटा इथं मोठ्या संख्येनं उपस्थित राहू ही सगळ्यांना विनंती करतो. आणि राज्यभरातली कर्जमाफी शेतकऱ्यांची व्हावी म्हणून मराठवाडा सगळ्यांना जय शिवराय.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.